कारण मतं घ्यायची बहुजनांची, मतं घ्यायची ओबीसींची, मतं घ्यायची भटक्या विमुक्त जाती जमातींची आणि काम मात्र पाहुण्या रावळ्यांचं करायचं. आणि मग त्यातला एखादा सटीक, एखादा बुद्धिभ्रष्ट झालेला प्रकाशराव सोळंकी म्हणतो की माझं मराठा असल्यामुळं मला मंत्रिपद मिळत नाही. प्रकाशराव, तुम्ही ज्या बीड जिल्ह्याचं नेतृत्व करता ना, त्या बीड जिल्ह्यातल्या धनगरांच्या वाट्याला आजपर्यंत एकही आमदारकी आलेली नाही. आणि मग धनगर समाजाची ही अवस्था असेल तर गावगाड्यातल्या ओबीसींची, भटक्या विमुक्तांची, बलुत्यांची, आलुत्यांची काय अवस्था असेल सुंदर प्रकाशराव?
म्हणतो हाके साहेब, तुम्हाला माझं सांगणं आहे, तुम्ही जे बार बार जे दादावर जे वक्तव्य करतात, बेताल वक्तव्य करायला लागलात, तुमच्या जे पोटामध्ये जर पोटसूळ उठलंय दादाबद्दल, जरा थांबवा. तुम्हाला माझं एकच सांगणं आहे, बीड जिल्ह्यामध्ये प्रकाश दादाने धनगर समाजाला, उभी समाजाला काय काय न्याय दिलाय, तुम्हाला नावं घेऊन तुम्हाला मी सांगू इच्छितो आणि सांगतो मी तुम्हाला. जिल्हा परिषद अध्यक्ष पिंगळेताईला बसवलं, दुसरे कल्याणराव आबूदला सभापती केलं, पुन्हा प्रभाकर वाघमारे यांना सभापती केलं, जिल्हा परिषद सदस्य बबन सरवदेकर यांना जिल्हा परिषद संधी दिली, पुन्हा गवते सरांना संधी दिली, पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरपालिकेमध्ये धारूर शहरामध्ये नगरपालिकेचे पक्षाची उमेदवारी दिली. आणखी तुम्हाला असे किती उदाहरणं देऊ? त्यांच्या मतदारसंघापुरता धनगर समाजाला, उभी समाजाला ते न्याय देत आहेत आणि आम्ही जवळून त्यांचे कार्यकर्ते, आम्ही तर आम्हाला असं कुठेही दुजाभाव केला सर आम्हाला कुठे जाणवत नाही. तुम्ही विनाकारण बेताल वक्तव्य करून विनाकारण स्वतःची प्रसिद्धी मिळवून घेऊ नका आणि दादाबद्दल विनाकारण असं वक्तव्य असं करून साठी बुद्धी नाद हे सुद्धा तुम्ही वक्तव्य केले, त्यांची जरी साठी झाली असती तरी तुमची बुद्धी मात्र तर नाटे झालेली आहे, हे मी तुम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. बेताल वक्तव्य कराल तर तुम्हाला धनगर समाज, उभे समाज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. जरा बंद करा थोडं जरा दादाबद्दल बोलणं. आता तुम्ही तर काही बोलाल, तुम्ही जास्त प्रसिद्धी मिळाली तुम्हाला तर दादाबद्दल कुठं बुद्धिभ्रष्ट झाली, कुठं काय झाली. अहो त्यांचं राजकारण किती, तुमचं वय काय, तुम्ही बोलताय का त्यांना, हा हे तुम्हाला शोभलं पाहिजे. तुमचं जेवढं वय आहे तेवढं त्यांचं राजकारण आहे.
काय इशारा असेल?
नाही, आमचा त्याला एकच इशारा आहे की तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात राजकारण करा, बीड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये करू नका आणि कोणाचे ते काहीतरी सुपारी घेऊ नका, बोलू नका. तुमची जी आहे ती तुम्ही जी क्रेज आहे ती सांभाळा, नाही तर तुम्ही तुमचं स्वतःची सगळी इमेज खराब करून उगाच बेताल वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण करू नका. तुम्हाला एक धनगर समाजाचा ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला मी तुम्हाला एक असं इशारा देतो की असं तर बेताल वक्तव्य थांबवा, नसता आम्ही तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये आलो तुम्हाला आम्ही तुम्हाला धडा शिकवू. नाही माफी तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनानच माफी मागा. हे वक्तव्य मी चुकीचं केलं म्हणून तुम्ही माफी मागा, माफी माफीनामा काढा, म्हणजे महाराष्ट्राला कळलं की खरोखरच आज तुम्ही जे बोलताय ते शंभर टक्के चुकीचं आहे.